काय केलं तो बायकांना 500-500 दिल्यात आता.
आम्हाला एक रुपया सुद्धा कुणी द्यायला नाही. पाणी नाही, आम्हाला कुणी विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय सांगून म्हटलं खरं काय सांगून?
शिवसेना शिंदे गटाच्या प्रचार रॅलीला आलेल्या महिलांचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय, ज्यात या महिला अत्यंत आक्रमक झालेल्या दिसत आहेत. तर नेमकं घडलं असं की काल हातकणंगलेमधून शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांनी उमेदवारीचा फॉर्म भरला. यावेळी एकनाथ शिंदे, अजित पवार हे उपस्थित होते. यावेळी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पैशाचं आमिष देऊन अनेकांना रॅलीत सहभागी करून घेतलं, मात्र या रॅलीमध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांना ठरलेले पैसेच मिळाले नाही. त्यामुळे काही महिला अत्यंत संतप्त झाल्या. महिलांना 200 रुपये देतो असं सांगत प्रचार करण्यासाठी बोलावल्याचा दावा या महिला करत असल्याचं आपण पाहू शकतोय. महिलांना 200 रुपयाचा आमिष दाखवून बोलावण्यात आलं, मात्र काही महिलांना एकही रुपया मिळाला नसल्यानं त्या चांगल्याच भडकल्याचं दिसत आहे. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं पाहूया.
काय केलं तो बायकांना 500-500 दिल्यात आता.
आम्हाला एक रुपया सुद्धा कुणी द्यायला नाही. पाणी नाही, आम्हाला कुणी विचारलं सुद्धा नाही.
तुम्हाला काय सांगून म्हटलं खरं काय सांगून?
200 रुपये देतो.
200 रुपये देतो, मोर्चाला चला म्हटलं.
एवढंच काहीच नाही, काहीच नाही, पाणी बी नाही.
आणि आल्यावर पैसे
बारकी बारकी पोरं घेऊन सगळी जनता आली आणि आज करायला लागली.
आता 500-600 बायका गेल्या सगळ्या 200 रुपये.
जास्त कुठं मोर्चा काय असतोय नाही यायला लागले.
मग तुम्ही आला कसं 200 पहिला तिथून काढून घ्यायचं.
आम्हाला सांगितलं तरी का? आणि एवढी जनता म्हणत होतं, एवढा पैसे, एवढी जनताचे पैसे देणार नाही आम्ही. ठराविक जणांनाच देणार म्हणायला लागले.
ठराविक जनता कसं मग सांगताना
लिस्ट काढून दिली आम्ही प्रत्येकाची लिस्ट.
किती बायका आलाय? किती बायका आलाय?
चार
100 बायका आलाय.
हा, 100 बायकांच्या बरोबर गेल्यात, माणसं सगळं धरून आहेत सगळे.